श्रीस्वामीसमर्थ. विद्याप्राप्तीसाठी कोणता मंत्र म्हणावा? गायत्री मंत्र सर्व ज्ञानासाठी उपयुक्त आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या मंत्राचा अर्थ असा आहे की आम्ही त्या परमतेजस्वी दिव्य प्रकाशाचे ध्यान करतो जो आमच्या बुद्धीला योग्य असे मार्गदर्शन करो. तसेच ओम नम सिद्धाय विद्महे सिद्धार्थाय धीमहि तन्नो बुद्धी प्रचोदयात. हा मंत्र बुद्धी आणि शिक्षणात सिद्धी मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. ह्या दोन्हीही मंत्राचा उपयोग कसा करावा? दररोज सकाळी स्नानानंतर शांत मनाने या मंत्राचा जप करणे, एकाग्रतेने आणि श्रद्धेने उच्चार करणे, शक्य असल्यास दीप लावून देवी सरस्वती समोर बसून म्हणणे. श्रीस्वामीसमर्थ.